नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे पालक गरगट्टा भाजी. बघू शकता, बघा स्वच्छ डाळ घेतली, त्याला आता कुकरमध्ये टाकली आणि भाजी कट करून घेतली. बघा अशी कट करून घ्यायची. मग त्याला धुवून घ्यायची. नंतर थोडंसं मीठ टाकायचं आपण, म्हणजे त्याच्यातलं काय पावडर टाकलेलं निघून जातं ते. चांगलं दोन पाण्याने धुतलं ना, मग कुकरमध्ये टाकायचं. डाळ टाकल्यावर ते टाकून घ्यायचे पालक. असं नितळून कुकरमध्ये टाकायचं. नंतर पाणी टाकायचं, शेंगदाणे टाकायचे, हिरव्या मिरच्या 2-4 टाकायच्या, जसं आपल्याला तिखट लागेल तशा मिरच्या तिखट आहेत. मग कोथिंबीर टाकली, नंतर थोडी हळद टाकली, मग थोडं परत मीठ टाकलं, जसं लागेल तसं थोडंसं मीठ टाकायचं. नंतर त्याला शिजू द्यायचे, 2 शिट्ट्या चांगल्या येऊ द्यायच्या. मग नंतर जास्त पाणी असलेलं काढून घ्यायचं आणि मग ते घाटायचं रवीनं चांगलं, म्हणजे एक जीव होतो त्याचा. नंतर ते त्यात थोडं बेसन पीठ वापरायचं. मग ते उरलेलं पाणी आपण परत घालून द्यायचं त्यात. दुसरं पाहिजे पातळ असलं तर थोडं गरम करून घ्यायचं पाणी, थंड नाही टाकायचं. मग फोडणीला घ्यायचा लसण आपला चांगला आबडधोबड वाटून घ्यायचा खलबत्त्यात. मग चला फोडणीची तयारी करू. आता ठेवलं पातेलं, त्यात टाकलं तेल, गरम झालं का बघायचं. नंतर टाकायचे जिरे, जिरे टाकायचे, मोहरी टाकायची, परत लसण टाकायचा ठेचल्याला. मग टाकायचं आपलं ते गरगट्टा केलेला पालक, त्यावर हळद टाकायची, मस्त झणझणीत तडका द्यायचा. तुम्हाला लाल तिखट वापरायचं तर वापरू शकता, आम्ही काही वापरलं नाही. हिरव्या मिरचीचं मस्त होतं ते. बघा आली का नाही उकळी झटकन. गरम पाणी ॲड करायचं थोडं लागलं तर आपल्याला जसं पाहिजे तसं, जेवढं पाहिजे तेवढं. तर असं चांगले होते. उकळी येऊ द्यायची, मस्त एक ताटात घ्यायचं, वाटीत घ्यायचं गरमागरम. मग त्याच्याबरोबर भाकरी मस्त लागते, पण मी काही चपातीच बनवली. चपातीबरोबर झटपट भाजी आमची झाली बघा पालक, पौष्टिक आणि चांगली भाजी, सोप्या पद्धतीची. ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री.